दिसतंय,
हे कानाचं जे होल दिसतंय.
यापेक्षाही जास्ती मोठे होतात. झुंझुनतंय का काकू थोडंसं?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही ना? सांगितलं तुम्हाला घाबरू नका.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया, आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या Maid Jewellers या तीन शाखा आहेत पुण्यामध्ये. तर पहिली जी शाखा आहे ती आहे कर्वेनगर विकास चौक, दुसरी जी शाखा आहे ती देशमुखवाडी वारजे, तिसरी जी शाखा आहे ती आहे लक्ष्मी रोड. तर अशा तीन शाखा आहेत. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers चा नंबर देखील दिलेला आहे. तुमच्या जर काही क्वेरी आहे तर तुम्ही यावरती कॉल करून विचारू शकतात. तर आजचा आपला असा एक नवीन व्हिडिओ असणार आहे, तर तो म्हणजे Maid Jewellers मध्ये आपल्या ग्राहकांसाठी, कस्टमरसाठी काय काय फ्री आहे, तर याचा हा व्हिडिओ आहे. तर Maid Jewellers मध्ये आपले जे देवाचे टाक आहेत तर ते तुम्हाला फ्रीमध्ये उजळून मिळतात. तुम्ही वर्षभरातून कधी या, तुम्हाला हे जे आपले देवाचे टाक आहेत तर ते उजळून मिळतील. त्यानंतर लेडीजला हेवी कानातले घालायला आवडतात आणि डेली हे कुणाकुणाला डेली देखील हेवी कानातले घालायला आवडतात. त्यामुळे जे आपले कानाचे होल आहेत ते मोठे झालेले असतात आणि कधी कधी तर पूर्ण असं कट झालेला असतो कुणाकुणाचा कान. कुणाच्या कानाचे होल जर मोठे झालेले असतील किंवा कट झालेले असतील तर या गोष्टींसाठी Maid Jewellers मध्ये एक रामबाण उपाय आहे. तर तो रामबाण उपाय जो आहे त्याचा व्हिडिओ आज आम्ही घेऊन आलेलो आहे. तुम्ही जर डॉक्टरकडे गेलात तर डॉक्टर तुम्हाला जो कान आहे तो स्टिच करून देणार, तर त्यामुळे आपल्याला त्रासही होतो आणि त्याचे चार्जेस देखील डॉक्टर 1000, 2000, 2500 असे त्यांचे वेगवेगळे चार्जेस असतात. तर अशा प्रकारे आहे. तर Maid Jewellers मध्ये तुम्हाला जो कान चिटकवून भेटणार आहे ते फ्रीमध्ये भेटणार आहे. तर आहे की नाही मंडळींनो, Maid Jewellers मध्ये तुमच्यासाठी काहीतरी फ्रीमध्ये? तर Maid Jewellers ला नक्कीच भेट द्या. तुमच्या कानाचे होल जर मोठे झालेले असतील किंवा कान कट झालेला असेल तर नक्कीच या आणि ते तुम्हाला कान चिटकवून भेटेल. तर शनिवारी 11 ते 1 या दरम्यानामध्ये तुम्हाला कान चिटकवून भेटेल. तर नक्कीच व्हिजिट द्या. चला व्हिडिओ आपण कंटिन्यू पुढे पाहूया. तर आता हे कान चिटकवण्याची प्रोसेस चालू करणार आहे. थोडीफार माहिती देता का? आता घ्या.
नमस्ते, मी मयूर बागडे, Maid Jewellers. Heavy tops वगैरे घातल्याने कालांतराने कानाचे होल मोठे होतात. त्यासाठी Maid Jewellers ने एक प्रकारचं लिक्विड, म्हणजे ते होल मुजवण्यासाठी जे डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्हाला जे 500-1000 रुपयाचे चार्जेस लागतात ते आपण पूर्णपणे फ्रीमध्ये बनवून देतोय आपण तुम्हाला. त्याची प्रोसिजर अशी आहे की एक प्रकारचं हे लिक्विड आहे. हे लिक्विड कानात जिथं छिद्र आहे तिथं ते लावून ते एक जखमेद्वारे ते पूर्ण छिद्र मुजवलं जातं. ते प्रोसिजर करण्याआधी कस्टमरला आम्ही त्याची पूर्णपणे माहिती देतो की बाबा त्यांना शुगर आहे का, शुगर असेल तर जखम लवकर बरी होत नाही, बीपी वगैरे आहे का. पण हे लिक्विड लावल्यानंतर तो कान भिजून द्यायचा नाही, ही एक काळजी घ्यावी लागते.
साधारण किती दिवस ते भिजले नाही पाहिजे?
साधारण जोपर्यंत ही चिकटपट्टी जी आहे गळून पडत नाही बँडेज, तोपर्यंत ते ॲज it is तसंच ठेवायचं. ते जेव्हा गळून जाईल तेव्हा तुमचा कान पूर्णपणे मुजलेला असेल.
म्हणजे कानाला पाणी लागू देता कामा नये.
कानाला अजिबात पाणी लागून द्यायचं नाही, तेवढी फक्त काळजी घ्यायची.
ओके.
हेच जर तुम्ही डॉक्टरांकडे गेले तर याचे 1000-500 रुपये चार्जेस घेतात. ते आपण Maid Jewellers free of charge एकही रुपया न घेता ते कान चिटकवून देतोय.
ठीक आहे, चला आता आपण
सध्या या कर्वे रोड ब्रँचमध्ये आलेले आहेत. पुण्यामध्ये आपल्या 3 ब्रँचेस आहेत, एक शिवण्यामध्ये, एक कर्वेनगरची शाखा आणि एक सोन्यामूर्ती चौक. तर या कुठल्याही शाखेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला फ्री ऑफ चार्ज he service मिळेल.
तर चला आता आपण पुढे प्रोसेस बघूया की एक मिनिट.
प्रोसेस.
तर हे लिक्विड आहे हो ना, आणि त्यानंतर आपण हे चिकटपट्टीने लावणार.
यस, हे फक्त हाताला लागून देऊ नका.
तर हे असं हे लिक्विड आहे आणि त्यांनी आपण कान स्टिक करणार आहोत, हो की नाही?
येस, बरोबर.
परत कानाला होल करताना काय होणार नाही.
हो, नाही नाही, काही नाही. त्यानंतर या अशा प्रकारची ही गाडी आहे, लाकडी गाडी यूज करतो जेणेकरून काही रिॲक्शन टूथपिक.
ओके. टूथपिक जी आहे ती आपण यूज करणार आहोत.
हां, या अशा प्रकारे यांचे होल जे मोठे झालेले आहे दिसते,
हे बघा, आता हे कानाचं जे होल दिसतंय,
यापेक्षाही जास्ती मोठे होतात, कालांतराने गळून पण पडतात, ते तुकडे पण पडतात त्याचे.
हो भरपूर लेडीज यापेक्षा सुद्धा जास्त मोठे होल असतात.
त्याला अशा प्रकारे हे आतून आतल्या बाजूने लिक्विड व्यवस्थित 3 वेळा. झुंझुनतंय का काकू थोडंसं?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही ना? सांगितलं तुम्हाला घाबरू नका.
तर अशा प्रकारे हे लिक्विड लावल्यानंतर
हा, आता जरा झुणझुणतंय.
जरासं झुंझुनतंय ना, तेच त्यासाठी आधी कल्पना देतो आम्ही तुम्हाला.
हम्म. बस आता.
1-2 मिनिटं आतल्या साईडने थोडंसं. तर जिथं जिथं आपण लिक्विड लावलेलं आहे तिथं थोडं पांढरंसं झालेलं आहे, दिसतंय. हे आता हे असं एकरूप होईल कालांतराने. त्यानंतर हे परत व्यवस्थित बसण्याकरिता आपण हा टेप याला लावतो जेणेकरून ते एकरूप होईल.
ओके.
नॉर्मली जास्ती दिसू नये असं तेवढं हा फक्त सेलो टेप जो तो काढू नये जोपर्यंत गळून पडत नाही. अशा प्रकारे हे पूर्णपणे
तर हे बघा, हे अशा प्रकारे आधी लिक्विड लावून त्यानंतर वरती हे स्टिक केलेलं आहे असं. तर मग सर हे जोपर्यंत गळून पडत नाही टेप तोपर्यंत राहू द्यायचं ओलं.
तोपर्यंत त्याला ओलं पाणी लागू द्यायचं नाही.
तर अशा प्रकारे आपण कान चिटकवण्याची जी प्रोसेस आहे ती पाहिली आणि त्यानंतर त्याची काय काळजी घ्यायची त्यानंतर ते देखील पाहिलं आहे. तर तुम्हाला I hope video आवडला असणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. आणि चला भेटूया अशाच परत एका नवीन व्लॉगसोबत.